मंदिरातून बाहेर निघालेले आहे, तरी सर्व भाविक भक्तांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे.
सुरेश, जा त्यांच्या बरोबर. चला पुढे, चला पुढे.
मुख्य रस्त्यावरती आणि मंदिराच्या परिसरामध्ये जी दुचाकी, चारचाकी वाहनं आहेत, त्या सर्व वाहन चालक मालकांना विनंती आहे की आपली वाहनं कृपया आपण थोडीशी बाहेर पार्किंग करायची आहे. थोड्याच वेळात आता महाप्रसादाचं वाटप तिथं सुरू होणार आहे. तरी दुचाकी आणि चारचाकी वाहन मालकांना विनंती आहे की आपली वाहनं त्यांनी सुरक्षित स्थळी पार्किंग करून घ्यायचे.
जा त्यांच्या बरोबर जा. थांब लय अजून वेळ आहे. थांब जरा. थांबा जरा, थांबा जरा. जबरदस्त, जबरदस्त.
माऊलींच्या पालखीचं प्रस्थान
या.
सोहळानी.
ए, हे घे, हे घे. हे घे, हे घे.
दिंडी सोहळ्यासाठी
बापू, तू सांगत आहे ना.
हा, चालू चालू, लय घालो, लय घालो.
महिला भगिनींनी त्यांनी पालखीच्या समोर आपली कळशी घेऊन उभं राहायचं आहे. थोड्याच वेळात पालखीचं प्रस्थान होईल आणि या पालखीच्या आगमनानंतर महाप्रसादाचं वाटप मुख्य रस्ता आणि मानकेश्वर आणि गणेश मंदिराच्या परिसरातच आपल्याला महाप्रसादाचं वाटप करायचं आहे.
फुल एवढा लागला?
मुख्य रस्त्यावरती ज्यांचे दुचाकी किंवा चारचाकी वाहन आहे, त्यांनी कृपया आपलं वाहन सुरक्षित स्थळी पार्किंग करायचं आहे. कृपया सुद्धा बाईकशी संपर्क साधायचा आहे.
थांबा जरा, थांबा जरा. व्हिडिओ काढू. इकडे, इकडे, थांबा इकडे.
काला
कुठे बघले मध्ये बघ, तिकडे बघले बघ, अवघड आहे. कुठे बघले, इकडे जायला बघा.
वाणीतून इथं संपन्न झालेला आहे आणि या काला कीर्तनानंतर आता माऊलीच्या पालखीचं प्रस्थान संपन्न होणार आहे. पालखीच्या आगमनानंतर लगेचच आपण इथं महाप्रसादाचं.